नमस्कार माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता पहिली ते पाचवीकरिता Paper-1 करिता TET परीक्षा जी घेण्यात आलेली होती त्या परीक्षेची अंतिम उत्तरसूची या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. इंग्रजी माध्यमासाठी असणारी ही उत्तरसूची आहे. इतर माध्यमासाठीच्या सुद्धा उत्तरसूची आपल्या चॅनेलवरती उपलब्ध आहेत. 1 ते 30 प्रश्न जर पाहिले तर इंग्रजी भाषेचे प्रश्न आहे. सर्वांनी व्यवस्थितपणे ABCD कोडनुसार चेक करा. या ठिकाणी तुम्हाला एक टीप दिलेली आहे. हॅश म्हणजेच जे आयोगाने प्रश्न रद्द केलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी देखील पाहायला मिळतील. मराठी विषय ज्यांचा द्वितीय भाषा होती त्यांची 31पासून तर 60 प्रश्नांपर्यंतची त्यांची उत्तरसूची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतर आपण जर पाहिले तर 61पासून तर 90पर्यंतचे जे प्रश्न आहेत ते बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे हे संपूर्ण प्रश्न आहे. सर्वांनी ABCD कोडनुसार या सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितपणे चेक करा. हॅश जिथं दिसतोय त्या ठिकाणचे प्रश्न रद्द करण्यात आलेले आहेत. 2 व 4 काही प्रश्नांचे पर्याय 2-2 दिलेले आहेत, तर त्यापैकी कोणताही एक पर्याय जर तुम्ही गोल केला असेल तरी ते प्रश्न तुमचे ग्राह्य धरण्यात येणार आहे. पहा, आता पुढे जर पाहिलं तर गणित आणि विज्ञानाचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला गणित आणि परिसर अभ्यास म्हणतो आपण त्याला, तर त्याचं सुद्धा प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत. 91 91 ते 120पर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. 91 ते 120 आणि त्याच पद्धतीने 121 ते 150पर्यंतच्या प्रश्नांची देखील उत्तरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सर्वांनी व्यवस्थितपणे ABCD code पहा. कोडनुसार तुम्हाला किती गुण मिळतात ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. सर्वांना all the best. Thank you so much.